नमस्कार मंडळी, Sonali'sKitchen आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण शुद्ध शाकाहारी चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तरी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला आता फार वेळ कशाला घालवायचा, पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मंडळी, तर इथे शुद्ध शाकाहारी चिकन म्हणजे चिकनचा वापर अजिबातच करायचा नाहीये. तर त्यासाठी लागेल ते फणस. तर कोवळ्या फणसाचा वापर केलेला आहे, जे बाजारामध्ये आपल्याला सहज उपलब्ध होतं. तर मध्यम आकाराचे जे फणस असतं त्याचा अर्ध फणस वापरलेलं आहे आणि बियांसकट त्याचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतले. तुकडे थोडेसे मोठेच करून घ्यायचे. त्यानंतर वाटणामध्ये 3 मध्यम आकाराचे कांदे लागतील, उभे चिरून घेतले. त्यानंतर खोबरं आणि 2 कांड्या लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा, त्यानंतर कोथिंबीर. तर इथे पहा वाटणाची तयारी तर झाली, म्हणजे साधं सोपं वाटण जे आहे ते झालेलं आहे. इथं वाटणाची तयारी झाली. आता मसाल्यांमध्ये 3.5 चमचे कांदा लसूण मसाला, त्यानंतर इथे 1 चमचा चिकन मसाला वापरलेला आहे, त्यानंतर इथे अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि त्यानंतर चवीनुसार मीठ लागेल. तर सगळ्यात अगोदर हे जे फणस आहे, हे जे तुकडे आपण करून घेतलेले होते ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण याला कसं चीक वगैरे लागलेला असतो, त्यामुळे आपल्याला स्वच्छ असं एका पाण्याने तरी 1-2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हे फणस जे आहे ते छान असं चोळून धुवून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे जे फणस आहे ना अशा पद्धतीने आपलं धुवून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे शिजवून घ्यायचे. त्यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये हे सगळं फणस आहे, तर फणसाचे जे तुकडे करून घेतलेत ना ते कुकरमध्ये घालूयात आणि आपल्याला अगदी एखादी शिट्टी करून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट ज्यावेळेस भाजी करताना त्यावेळेस जरी हे जे तुकडे फणसाचे करून घेतले ते टाकले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर अगदी आपण जे अर्धा चमचा हळद घेतली होती त्यातली पाव चमचा हळद इथे घालूयात. त्यानंतर अजून थोडंसं मीठ यामध्ये घालू, थोडंसं पाणी, फार घालायचं नाही, अगदी थोडेसे तुकडे बुडतील इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि अगदी एखादी शिट्टी करून घ्यायची, फार करायची नाही, नाहीतर त्याचा गाळ होतो. एकीकडे कुकरमध्ये फणस उकडतंय तर दुसरीकडे आपण वाटणाची तयारी करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करूयात आणि त्यामध्ये जे खोबरं आहे ते छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने सतत परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ना ही थोडीशी कमीच ठेवायची आहे, जेणेकरून हे छान असं आतलं आतपर्यंत असं परतलं जातं. जर आपण मोठी केली ना तर हे पटकन करपतं आणि छान असं भाजलं जात नाही, त्यामुळे भाजीला टेस्टच येणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता हे जे आपण खोबरं आहे ना हे अशा रंगावरती छान असं परतून घेतलंय. आता हे सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊयात.
आता यामध्येच आपल्याला जे 3 मध्यम आकाराचे कांदे होते जे आपण उभे चिरून घेतले ते घालूयात आणि ते सुद्धा चांगले परतून घ्यायचे. हलकेसे मऊ व्हायला लागले म्हणजे हे पहा कांदा छान असा मऊ झाला ना या पद्धतीने, हे पहा मऊ झालंय. आता यामध्ये आपल्याला काय घालायचं, जे लसूण घेतलेला होता आणि जे 1-2 आल्याचे तुकडे, जे आलं 1-2 इंच आलं घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये घालू आणि ते छान असं परतून घ्यायचे. यामुळे काय होतं ना, भाजीला चव खूप छान येते आणि सेपरेट आपल्याला आलं लसूण पेस्ट वापरायची गरज लागणार नाही. तर तुम्ही पाहू शकता कांदा छान असा आपला परतून झालेला आहे. फारही मी असा ब्राऊन रंगावरती परतलेला नाहीये, हलकासा परतला की मी इथं काढून घेतलाय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखी थोडा ब्राऊन रंगावरती परतला तरीसुद्धा चालेल. आता हे जे कांदा आणि खोबरं आहे ना हे पूर्ण थंड झालं की मग आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि आपल्याला छान असं काय करायचं, बारीक वाटण वाटून घ्यायचे. त्यानंतर यामध्येच कोथिंबीर घालायची, थोडंसं आपल्याला पाणी लागेल जेणेकरून वाटण आहे ना हे छान असं बारीक होईल. जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं 1-2 चमचे पाणी घालायचे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपलं वाटणसुद्धा तयार आहे. तर दुसरीकडे आपली कुकरची शिट्टीसुद्धा निघालेली आहे. तर आपल्याला चेक करायचं आहे आता हे जे फणस आहे शिजलंय की नाही. जास्तीत जास्त एका शिट्टीमध्ये आपलं हे फणस आहे ना हे शिजून जातं. 2 ते 3 शिट्ट्या करायची अजिबातच गरज नाही, नाहीतर त्याचा गाळ होऊन जाईल. तर असं चमच्यामध्ये घ्यायचं आहे आणि समजा जर काटे चमचा असेल तुमच्याकडे त्याने सुद्धा तुम्ही चेक केलं तरीसुद्धा चालेल. तर मी अशी हाताने चेक करते. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला दाबायचं आहे. हे पहा छान असे तुकडे होत आहेत याचे, म्हणजेच हे जे फणस आहे ना हे छान असं शिजलेलं आहे. आता फणस तर आपल्या इथे शिजलेलं आहे. आता दुसरीकडे आपल्याला त्याच कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे तेल आहे ना ते गरम करायला ठेवायचे. तेल हलकंसं गरम झालं की जे त्यामध्ये आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि छान असं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. जर का हे कांदा आणि खोबरं जर तुम्ही कच्चं जर तुम्ही वापरत असाल, कच्चं वाटण जर वापरत असाल तर त्याला परतायला जरा जास्त वेळ लागू शकतो, एक 7 ते 8 मिनटं लागू शकतात. पण आपण मगाशीच हे छान असं परतून घेतलं होतं कांदा आणि खोबरं, हे मगाशी सेपरेट सेपरेट छान असं परतून घेतल्यामुळे याला जास्त काही या वाटणाला परतायला जास्त वेळ लागत नाही. तरी एक 4 ते 5 मिनटं तरी आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता 3.5 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, जी की पाव चमचा मगाशी घातली होती, आता पाव चमचा यामध्ये घालूयात आणि चवीपुरतं मीठ घालू. मगाशीसुद्धा आपण थोडंसं वापरलेलं आहे, त्यामुळे मिठाचं जरा प्रमाण घेऊनच आपल्याला घालायचे, फार असं काही घालायचं नाही, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत आपल्याला हे जे वाटण आहे म्हणजे हा जो मसाला आहे ना तो परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे, जेणेकरून हा जो मसाला आहे ना हा कढईला चिकटणार नाही आणि छान असा परतला जाईल.
त्यामुळे यामध्ये अगदी थोडंसं पाणी इथे वापरलेलं आहे. हे पहा, छान असं आता हे जो मसाला आहे छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर यावरती एक झाकण ठेवायचे, 1-2 मिनिटासाठी आपल्याला वाफ काढून घ्यायचे, जेणेकरून जो आतला मसाला आहे हा छान असा परतला जातो आणि छान फ्लेवर येतो भाजीला, सुगंध चवही भाजीची मस्त लागते. आणि त्यानंतर हे जे उकडून घेतलेले जे फणसाचे तुकडे आहेत ना हे यामध्ये घालायचे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तर तुम्हाला एक सांगू का, तुम्ही चिकनची भाजी आणि तुम्ही फणसाची भाजी जर शेजारी शेजारी ठेवलीत ना तरीसुद्धा अगदी कुणीसुद्धा ओळखू शकत नाही की ही फणसाची आणि ही चिकनची आहे, कारण चवीलासुद्धा आणि दिसायलासुद्धा अगदी सेम आहेत, चवसुद्धा सेम तशीच लागते. त्यामुळेच तर मी सुरुवातीला म्हटलं ना, शुद्ध शाकाहारी चिकनची भाजी अगदी सेम चवीला लागते. आता यानंतर तुम्हाला म्हणजे जेवढं पातळ हवं आहे किंवा सुकी हवी आहे, थोडीशी ग्रेव्ही घट्टसर हवी आहे, त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. जवळपास मी इथे 1.5 तांब्या पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर इथे छान असं मिक्स करून घेऊ आणि थोडीशी कोथिंबीर यामध्ये घातली आणि पुन्हा एकदा झाकण ठेवलं आहे आणि मस्त आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता, इथे मस्त अशी fansachi bhaji इथे तयार झालेली आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे घरभर, अगदी चिकनच्या भाजीचा कसा सुगंध सुटतो तसाच सुगंध इथे सुटलेला आहे. अगदी कुणीही फसेल या भाजीला, चिकनची आहे की फणसाची आहे कुणीसुद्धा फरक ओळखू शकणार नाही. आता कोथिंबीर घालूयात थोडीशी आणि आता मस्त अशी ही पटकन अशी फणसाची रस्सा भाजी खाऊन घेऊयात. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आपल्या अशाच छान छान व्हिडिओची जी लिंक आहे ना ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीसुद्धा चेक करा, त्यासुद्धा नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि आजचा व्हिडिओ अगदी मनापासून शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.